नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खमंग मराठी या चॅनलमध्ये. आज करूयात आपण खव्यापासून मस्त रसरशीत गुलाबजाम. त्यासाठी मी चारशे ग्रॅम खवा असेल त्याला एक चार चमचे कणिक घेणार आहे आणि ही पाकामध्ये विलायची टाकायची. गुलाबजामसाठी आपल्याला पाक करायचा आहे, त्यासाठी मी चारशे ग्रॅम साखर घेतली आहे. आता पातेल्यात टाकून घेऊ, त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ आणि एकीकडे हा पाक तयार करायला ठेवू. गॅस आपण चालू करू आणि एकीकडे आपण तेल पण तापायला ठेवले. हे आपण विलायची एक दोन विलायच्या घेतल्या त्या टाकून देऊ लगेच पाकात. आता हा आपण खवा मस्त मळून घेऊ. त्यात ही कणिक पण मिक्स करू लगेच, चार चार किंवा पाच चमचे असेल. आणि हा सोडा अगदी चिमूटभर सोडा आहे. हे आता मस्त मळून घेऊ, एकजीव करून घेऊ, म्हणजे आपले गुलाबजाम छान मऊ होतील. मी यात कणिक वापरते, तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर वापरू शकता, पण हेल्थसाठी आपल्या मैद्यापेक्षा कणिक केव्हाही चांगली, त्यामुळे आम्ही कणकेचाच वापर करतोय. पण शेवटी आपला चॉईस आहे. आता मस्त आपलं एकजीव होत आलंय हे मिश्रण, तरी सुद्धा आपण छान मळून घेऊ, एकजीव करून घेऊ, जेणेकरून आपले गुलाबजाम छान मऊ आणि हलके होतील. मध्ये आधी आपण पाकाला पण थोडंसं हलवत राहायचंय, आपल्याला काही अगदी घट्ट करायचं नाही, फक्त साखर विरघळून मस्त थोडासा दाटसर व्हायला लागला की आपण पाक आपला होत आलाय, घट्टसर झालाय, आपल्याला एवढाच पाहिजे. आता आपण गॅस पाकाचा बंद करतोय. आता आपण गोळे करून घेऊ मस्त. तेल पण आपलं तापायला ठेवलेलं आहे.
मस्त आपले गुलाबजाम तळून झालेत, पाकात पण टाकलेत, तयार आहेत आपले मस्त रसरशीत गुलाबजाम. चला तर मग तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि चवीने खा.